शेतकरी मित्रांनो, शेवगा शेती, शेवगा लागवड करत असताना शेवगा शेती कशी फायद्याची हे आधी समजून घेतलं गेलं पाहिजे. लागवड करत असताना अंतर किती पाहिजे हे माहीत पाहिजे. आज आपण आलो शेवग्याच्या प्लॉटमध्ये. शेवग्याची रोहित वन ही जी व्हरायटी आहे, ही व्हरायटी आपण लावलेली आहे. याचे जे अंतर आहे ते अंतर आहे दोन रोपातलं अंतर आहे ते दहा दहा फूट आहे. दोन रोमधलं अंतर आहे ते दहा फूट आहे. दहा बाय दहावरती लागवड केलेली आहे. याला जे फळं आहे ते फळं येतात लागवड केल्यानंतर सात ते आठ महिन्यामध्ये लागव लागवडीनंतर फळं येतात. फळं आल्यानंतर शेवग्याचा पाला असेल, फुलं असेल, शेवग्याचे फांद्या असतील आणि शेवग्याला येणार शेंगा आहे, हे सगळं फायदेशीर ठरत असतं. फक्त आपल्याला त्याचं उत्पादन घेता आलं पाहिजे किंवा त्याच्यापासून फायदा मिळवता आला पाहिजे. शेवग्याच्या शेंगाला मागच्या वर्षी जर बघितलं तर सहाशे रुपये किलोचे भाव भेटले. अशा पद्धतीनं या व्हरायटीची किंवा या पद्धतीच्या ओडिसी व्हरायटी आहे, रोहित व्हरायटी, अशा अनेक व्हरायटी बाजारामध्ये आहे. पण चांगलं उत्पादन देणारे ह्या ज्या व्हरायटी आहे, ह्या व्हरायटींचं जर आपण उत उत्पादन वाढीसाठी जर आपण लागवड केली आणि याच्यामध्ये अनेक प्रकारचे जर प्रोजेक्ट राबवले तर आपल्याला शेवग्याची शेतीसुद्धा फायद्याची जाते. याचं पाणी व्यवस्थापन करत असताना ठिबकवरती लावायचं, एकच जी मे सबमेन आहे ती सबमेन टाकायची, दोन साईडला लाईन ला लाईन टाकायच्या. लागवड करत असताना अर्धा बाय अर्धा फुटाचा खड्डा घ्यायचा, त्याच्यामध्ये रोपं लावायची. ती लावलेली रोपे लावत असताना खड्ड्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट, कुजलेलं चांगलं शेणखत आणि जर उंडवणी असेल तर उंडवणीसाठी थायमेट सारखं जे खतं आहे ती खतं वापरू शकता आणि त्याच्यामुळं त्याच्यापासून आपण चांगलं उत्पन्न घे उत्पन्न घेऊ शकता. शेवग्याला किती बाजार असतात हे आपल्यालाही माहिती आहे. किती दहा बाय दहावरती आपल्याकडे क्षेत्र असेल तर लागवड करू शकता. किती अंतरावरती किती लावायचे हे मी सांगितलं आहे. किती झाडं आपल्याकडे बसतील हे बघा आणि आपल्याला याच्यातून चांगलं उत्पादन किती भेटतं, साधारणपणे चारशे ते पाचशे रुपये एका झाडाचे एका सीझनला पकडा. त्याच्यानुसार आपल्याकडे किती पैसे होतील हे कॅल्क्युलेशन करा आणि प्रायोगिक तत्वावरती आणि भविष्यामध्ये मोठा प्रोजेक्टसुद्धा आपण याच्यामधून करू शकता आणि शेवग्यामधून चांगली कमाई करू शकता. यासाठी आजचा हा रील आपल्या शेतकरी बांधवांसाठी घेऊन आला. धन्यवाद.